राजकारणात कोणती वेळ कधी येईल सांगता येत नाही. त्यामध्ये स्वतः उमेदवार असो, पदाधिकारी असो व कार्यकर्ते असो, आयुष्यभर ज्यांच्याशी दोन हात केले त्यांनाच स्टेजवर नेण्याची वेळ आली, ती म्हणजे माजी आमदार सुरेशराव हाळवणकर यांच्यावर. काही दिवसांपूर्वी आमदार प्रकाश आवाडे व त्यांचे पुत्र राहुल आवाडे यांनी भाजप पक्षात प्रवेश केला. त्यावेळी निवेदकांनी आवाडे यांना हाळवणकर यांनी स्टेजवर घेऊन यावे असे सांगितले. त्याबाबतचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला. आवाडे व हाळवणकर यांच्यातील राजकीय स्टोरी आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, मी अक्षय पवार आणि तुम्ही पाहता Vishay zakas. जिल्ह्यात भाजप पक्ष हा काही लोकांना माहीतच नव्हता. अशा वेळी आमदार प्रकाश आवाडे यांना तीव्र विरोध करत त्यांची आमदारकीची हॅट्रिक रोखत पराभव केला आणि जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच भाजप कमळ फुलवले ते म्हणजे माजी आमदार सुरेशराव हाळवणकर यांनी. तर दुसऱ्या पंचवार्षिक निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या लाटेत विजय मिळवत दुसऱ्यांदा आवाडे यांचा पराभव केला. तर काँग्रेस पक्षात असताना आवाडे यांच्यामध्ये काही पदाधिकारी व कार्यकर्ते यांची घुसमट होत होती. अशांनी काँग्रेसला रामराम करत भाजप पक्षात सामील झाले. हा होता कालपर्यंतचा इतिहास. काही दिवसांपूर्वी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आले होते. त्यांच्या उपस्थितीत आमदार प्रकाश आवाडे व त्यांचे पुत्र राहुल आवाडे यांनी भाजप पक्षात प्रवेश केला. इतक्यात कार्यक्रमामध्ये वातावरण सुन्न होतं. निवेदकाने माजी आमदार सुरेशराव हाळवणकर यांनी आमदार प्रकाश आवाडे व त्यांचे पुत्र राहुल आवाडे यांना स्टेजवर घेऊन येण्यास सांगितले. त्यावर चेहऱ्यावर हसू घेऊन हाळवणकर यांनी दोघांचाही हात धरत त्यांना स्टेजवर नेले. याबाबतचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत असतानाच हीच ती वेळ होती जे आयुष्यभर ज्यांच्याशी दोन हात केले त्यांनाच स्टेजवर नेण्याची. दरम्यान शहरातील त्या कार्यक्रमाचे थेट प्रेक्षेपण पाहणाऱ्या अनेक महिला पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आल्याचेही पाहायला मिळाले. अनेकांनी काँग्रेस पक्ष सोडून भाजप पक्षात प्रवेश केलेले पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्यासह भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये आवाडे यांचे पक्षात येण्याने नाराजीचे वातावरण असल्याचे दिसून येत आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे नक्की सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.